चले जाओ, चले जाओ, चले जाओ, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. शिवसेना मैदान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, जिंदाबाद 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 जिंदाबाद. उद्धव सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा, जिंदाबाद जिंदाबाद.
आमची अशी सरकारकडे मागणी आहे महिलांची की ह्या आरो बलात्काराचे जे आरोपी आहेत ना त्यांना महिलांच्याच ताब्यात द्या, त्याच सजा देऊ शकतात त्यांना. आणि हे देवेंद्र फडणवीसांकडे काय अपेक्षा नाही की ते काय महिलांना न्याय देतील. त्यांनी.
रस्ते बंद केले, रेल्वे बंद केली आणि हा उद्रेक जर शासनाने डोळ्यासमोर ठेवून जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर याच्या पुढेही असंच उद्रेक होत राहील. म्हणजे ज्या पद्धतीने श्रीलंकेला आणि बांगलादेशमध्ये झालं त्या पद्धतीने पूर्ण देशामध्ये लोक आता रस्त्यावरती उतरण्याचा आता हा पुढचा डाव मला वाटतं या अशा कारवाईमुळे होण्याची शक्यता आहे.
बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण होणार आहे असं शिवसेना विभागाबरोबर सुरेश पाटील म्हणतात. या संदर्भात काही महिला आपल्याबरोबर आहेत. ताई, काय सांगाल?
आज जे बदलापूरमध्ये झालेली गोष्ट आहे, जसं बारा बारा तास जर तुम्हाला न्याय द्यायला जर तुम्हाला एफ आर ए दाखल करायला जर वेळ लागत असेल तर तुम्ही एका रात्रीमध्ये शपथविधी करता, एका रात्री नोटबंदी करता, अशा एका अनेक गोष्टी आहेत त्या एका रात्रीत तुमच्या सगळ्या अदलाबदल होते, तर तुम्ही त्या नराधमाला फाशी का देऊ शकत नाही? आज त्या मुलींवर काय मुलींचा गुन्हा होता, त्या अशा नालायक नराधमांना वेळीच फाशी दिली पाहिजे. आणि ह्या अशा ज्या जिथे C C T V footage अशा अनेक शाळा आहेत तिथे C T C C T V footage लावले नाहीत, तर त्या C C T V footage त्यांनी वेळेस लावून घ्यायला पाहिजेत. आणि अशा या शाळा जिथे C C T V footage नाही आहेत, जे आपल्या मुलींवरती जे अन्याय होत आहे, तर अशा या शाळांना कारवाई झाली पाहिजे. आणि या सरकारने, या देवेंद्र फडणवीसने यांना गृहमंत्री म्हणून बसण्याची अजिबात त्यांना, अ, पात्रता नाही आहे त्यांची. त्यांनी बांगड्या भराव्या आणि त्यांनी कायमचं घरी बसावं. या सर्व महिलांकडून आमचं त्यांची अशी आम्हाला आम्ही ग्वाही देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फडणवीस सरकारने बांगड्या भरावं, गरीब असावं असा हा महिलांचे रोष आहे. कॅमेरामॅन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.